1000 वर्षांपूर्वीचं Shivling समोर, शिवलिंगापुढे होतं गुरुत्वाकर्षण फेल. गजनीनं नष्ट केलेल्या शिवलिंगाचे अवशेष चर्चेत. हे चुंबकाप्रमाणे फिरणारं Shivling 1000 वर्षांपूर्वीच्या सोमनाथ ज्योतिर्लिंग मंदिरातील असल्याचा दावा करण्यात आलाय. चक्क गुरुत्वाकर्षणाला आव्हान देणारं आणि हवेत तरंगणारं ज्योतिर्लिंग मोहम्मद गझनीनं नष्ट केलं होतं. या शिवलिंगाचे अवशेष तब्बल 100 वर्ष जमिनीत पुरून ठेवल्यानंतर आता बाहेर काढण्यात आल्याचा दावा श्री श्री रविशंकर यांच्या कार्यक्रमात एका पुजाऱ्यानं केलाय. नेमका काय दावा करण्यात आलाय पाहूया. 1000 वर्षांपूर्वी 18व्या वेळेस गझनीनं Shivling तोडलं. अग्निहोत्री पुजाऱ्यांनी शिवलिंगाचे अवशेष जमा करून पूजा केली. 100 वर्षापूर्वी कांचीच्या शंकराचार्यांनी हे Shivling जमिनीत पुरून ठेवायला सांगितलं. हे Shivling बाहेर काढल्यानंतर शंकराचार्यांनी योग्य महात्म्याला देण्यात यावं असं सांगितलं. श्री श्री रविशंकर यांना देण्यात आलेल्या शिवलिंगाचा 1000 वर्षांचा प्रवास कसा झाला ते पाहूया.
वैसे सोमनाथ जी में स्थापित करना है। वो मंदिर से तोड़ के जो बाहर डाल दिया, उसका काफ़ी संत लोग अपने अपने तरह से ले जाके ऐसा मूर्तियां बना के पूजा करते आया। उसमें से हमारा परिवार में भी आ गया, वैसे ही आया, 1000 साल के ऊपर हो गया। फिर मैं भी करीब 20 साल तक अपना पूजा में रखे आया।
मोहम्मद गझनीच्या आक्रमणामुळे नष्ट केलेलं Shivling पुन्हा एकदा स्थापन करण्यात येणार आहे. मात्र खरंच हे Shivling 1000 वर्षांपूर्वीचं आहे का, याची तपासणी करून हे 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या सोमनाथ मंदिरात स्थापन होणार का, याची भोलेनाथाच्या भाविकांमध्ये उत्सुकता आहे. Bureau report, Saam TV news.